सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम जोरदार सुरू आहे. प्रत्येक पक्ष आपला पक्ष निवडणुकीला पूर्ण ताकदीनिशी पुढे घेऊन जाताना दिसतोय. या ठिकाणी प्रचार करत असताना ज्या काही राजकीय टीका टिप्पणी करायच्या आहेत ते मित्रपक्षसुद्धा एकमेकांवरती करण्यासाठी संधी सोडत नाही. सध्या यामध्ये सर्वात आघाडीला आहे ते म्हणजेच भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंची शिवसेना. महायुती सरकारमध्ये एक पक्षाचा मुख्यमंत्री तर शिंदे उपमुख्यमंत्री, तरीही मात्र या ठिकाणी दोघेही एकमेकांवरती टीका करतायत, थेट रावणाची उपमा देत आहेत, अहंकारात मोडायची भाषा करतायत. अशातच या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्याकडचे वाढणारे पक्षप्रवेश, त्याचबरोबर ती राज्यामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. त्यापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये शिंदेंना ही निवडणूक लढवायची आहे, तर दुसरीकडे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सोबतच दोन्ही ठाकरे बंधूंचं आव्हानसुद्धा एकनाथ शिंदे यांच्यासाठी फार मोठं आहे. अशातच शिंदेंचे नेत्यांवरती डॅमेज कंट्रोल करण्यासाठी धाडी टाकणे, छापा मारणे, चौकशी लावणे, यामध्ये संजय शिरसाट यांच्या भोवती या चौकशी समितीचा फास आवळणे, या ठिकाणी शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयावरती छापा टाकणे, दादा भुसे यांना रोखण्यासाठी विरोधात पक्षप्रवेश देणे, या गोष्टी घडत असतानाच भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटामध्ये सर्व काही आलबेल आहे. तर दुसरीकडे शिंदेंची सेना सोडून खुद्द ठाण्यातून नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, पालघर, मीरा भाईंदरमधून असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे शिंदेच्या सेनेत कार्यरत आहेत ते पुन्हा एकदा खऱ्या शिवसेनेत आम्ही परत येतोय म्हणत ठाकरेंच्या मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहेत. मंडळी, अतिशय महत्त्वाची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने मोठा इशारा शिंदेंना दिलेला आहे. शिंदेच्या सेनेला कल्याण डोंबिवलीतील शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख विकास देसले यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यानंतर भाजपा आणि शिवसेनेमध्ये जोरदार शाब्दिक युद्ध सुरू झालेले आहे. या प्रवेश प्रवेशानंतर भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी शिवसेनेला गंभीर इशारा दिला आहे. भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी शिवसेनेला उघडपणे आव्हान दिले आहे. तुम्ही आमचा एक पदाधिकारी किंवा एक कार्यकर्ता घ्याल तर त्या बदल्यामध्ये आम्ही तुमचे शंभर कार्यकर्ते फोडू, हा इशारा दिलेला आहे. यावरून भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी श्रीकांत शिंदेंचे जवळचे पदाधिकारी, नगरसेवक यांना भाजपमध्ये घेतलेला आहे. त्यांना त्यांची तक्रार थेट शिंदेने अमित शहाकडे केली. मात्र आता या तक्रारीचं काय पुढे होणार हे मात्र आता बघावं लागेल आहे. एकीकडे रवींद्र चव्हाण यांचे आव्हान, भाजपच्या या इशाऱ्यानंतर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांना थेट आव्हान दिलेले आहे. रवींद्र चव्हाण हे पदाधिकाऱ्यांसह खासदारांच्या विकास कामाची चोरी करणारे आहेत, सुशिक्षित शहरात गुंडागिरी पसरवत आहेत, युतीत आग लागणारे आहेत आणि विकास मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांनी जसं पळवून लावले तसं चव्हाण यांना शिवसैनिक पळवून लावतील, अशा शब्दामध्ये राजेश कदम यांनी रवींद्र चव्हाण यांना धमकी दिलेली आहे. एकमेकांचे पदाधिकारी कार्यकर्ते आपल्याकडे खेचण्याचा जो यामध्ये आणि सत्याचा आणि पैशाचा जो काळाबाजार जोरदार सुरू आहे यावरती ठाकरेच्या सेनेने मात्र चांगली टीका केलेली आहे. काही दिवसापूर्वीच दीपेश म्हात्रे जे ठाकरेंच्या सेनेचे होते त्यांना या ठिकाणी श्रीकांत शिंदेच्या विरोधात काम करत असताना रवींद्र चव्हाण यांनी पक्षप्रवेश दिलेला आहे. तर दीपेश म्हात्रे यांनी भाजपमध्ये पुन्हा त्यांच्यासोबतचे शिंदे गटातील काही मित्रमंडळी पदाधिकाऱ्यांना घेतलेलं आहे. मंडळी यांच्या या आव्हानाला आपण कसं बघताय कमेंट करा.